भाजपच्या कार्यकर्त्यांचे पालकत्व शिवेंद्रसिंहराजेंकडेच. संपर्कमंत्रीपदी नियुक्तीने जिल्ह्याच्या मुख्य नेतृत्वावरही शिक्कामोर्तब. पक्षाची ताकद वाढवण्याची जबाबदारी. नमस्कार, मी धनश्री भिडे, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर वर्णी न लागल्याने राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे एक हाती सातारा जिल्ह्याचे नेतृत्व येणार का याविषयी शंका निर्माण झाली होती. मात्र पक्षाने सर्व शंकाकुशंकांना एका नियुक्तीद्वारे उत्तर दिले आहे. जिथे जिथे पक्षाचे पालकमंत्री नाहीत तिथे तिथे पक्षाचे निर्णय घेण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न सोडवून कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी संपर्क मंत्र्यांची नियुक्ती केली आहे. संपर्क मंत्रीपद म्हणजे पालकमंत्रीपदाला समकक्ष पद आहे. मंत्री म्हणून सातारा जिल्ह्याच्या भाजपचे पालकत्व शिवेंद्रसिंहराजे यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. त्यामुळे आपोआप जिल्ह्याचे नेतृत्व त्यांच्याकडे आले आहे. सातारा जिल्ह्याचे नेतृत्व करण्यासाठी पक्षाने शिवेंद्रसिंहराजेंवर विश्वास दाखवून तेच पक्षासाठी जिल्ह्याचे मुख्य नेते असतील असा संदेश या निमित्ताने दिला आहे. या नियुक्तीने जिल्हा भाजपमय करण्याची आणि पक्षाची ताकद वाढवण्याची जबाबदारीही त्यांच्यावर येऊन पडली आहे. महायुतीमध्ये मोठ्या भावाचा दर्जा मिळेल एवढ्या जागा भाजपने जिंकल्या. सातारा जिल्ह्यातही आठ पैकी चार जागा जिंकून भाजपने आपले वर्चस्व निर्विवादपणे सिद्ध केले होते. निवडणूक निकालानंतर सातारा जिल्ह्यातून शिवेंद्रसिंहराजे यांना मंत्रीपद आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळणार हे जवळपास निश्चित मानले जात होते. मात्र पालकमंत्रीपदाच्या वाटपात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाने सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद त्यांच्या पक्षाचे महत्त्वाचे नेते आणि पर्यटन मंत्री नामदार शंभूराज देसाई यांना मिळवण्यात यश मिळवले. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी पसरली होती. शिवेंद्रसिंहराजे यांचे समर्थकही नाराज झाले होते. मात्र खुद्द शिवेंद्रसिंहराजे यांनी पक्षाच्या निर्णयावर कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त केली नव्हती. त्यांनी आनंदाने लातूरचे पालकमंत्रीपद स्वीकारले आणि लातूरच्या फेऱ्या सुरू केल्या. भाजपला आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांकडून जी पक्षशिस्त अपेक्षित असते तीच शिस्त मुळातच शिवेंद्रसिंहराजे यांच्याकडे आहे. भाजपमध्ये नसतानाही पक्ष जे ठरवेल त्याप्रमाणे भूमिका घेण्याची सवय त्यांच्यामध्ये आहे. भाजपमध्येही त्यांनी आपल्या भूमिकेत कोणताही बदल केलेला नव्हता. पूर्ण पक्षशिस्तीमध्ये राहण्याची भूमिका त्यांनी घेतली. मग सातारा का दिले नाही म्हणून ते रुसून बसले नाहीत. पक्षविरोधी वक्तव्य त्यांनी कधी केले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो निर्णय स्वीकारून त्यांनी आपली वाटचाल ठेवली आहे. मुख्यमंत्री जो आदेश देतील त्याप्रमाणे ते काम करत आहेत.
सातारा जिल्ह्यात भाजपची शक्ती वाढवायची असेल आणि जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांवर आपले वर्चस्व वाढवायचे असेल तर शिवेंद्रसिंहराजे यांच्याकडे नेतृत्व देण्याशिवाय पर्याय नाही, याचा अंदाज भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला आहे. त्यामुळेच संपर्कमंत्री नेमताना त्यांनी थेट शिवेंद्रसिंहराजे यांच्यावर सातारा जिल्ह्याची जबाबदारी देण्याचा निर्णय घेतला आहे. ही जबाबदारी देताना सर्व संपर्कमंत्र्यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची कामे व्हावीत आणि त्यांना कुठलीही अडचण येऊ नये यासाठी त्यांनी काम करण्याची अट घातली आहे. त्याशिवाय नागरिकांचे प्रश्न सुलभपणे सोडवले जावेत यासाठी या नियुक्त्या केल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे नेतृत्व शिवेंद्रसिंहराजे यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. शिवेंद्रसिंहराजे जिल्हा भाजपमय करतील. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवेंद्रसिंहराजे यांनाही जिल्ह्याची बांधणी करावी लागणार आहे. पक्ष संघटना मजबूत करणे आणि कोणत्याही परिस्थितीत जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणे यासाठी प्राधान्य देऊन काम करावे लागणार आहे. भाजपचे नेतृत्व बळकट करण्यासाठी त्यांना आत्तापासून झटावे लागणार आहे. निवडणुका जिंकण्यासाठीची व्यूहरचना आखावी लागणार आहे. शिवेंद्रसिंहराजे यांच्या मंत्रिपदामुळे भाजपची क्रेज जिल्ह्यात वाढली आहे. राजघराण्याचा वारसा त्यांच्याकडे आहे. त्यामुळे भाजपचे जास्तीत जास्त सदस्य निवडून आणून ते जिल्हा परिषदेवर निश्चितपणे झेंडा फडकवतील.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.